Welcome back to my channel. Me aishwarya आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आपले बरेच महिने झाले ब्लॉग येत नव्हते, पण आता हळूहळू आपले ब्लॉग यायला सुरुवात होईल. तर आमच्या इकडे घराचं स्लॅबचं काम घेतलेलं, तर स्लॅब टाकून झालेलं आहे. तर आता थोडी साफसफाई करायची आहे, तर ती आता आपण करणार आहोत. आणि हळूहळू आपले ब्लॉगसुद्धा येतील. आपल्या फॅमिलीमध्ये क्यूटचा मेंबर ॲड झाला आहे, त्यालासुद्धा तुम्हाला मी भेटवते. चला त्याचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. तसं फायनली आपल्या स्लॅबचं काम चालू झालं आहे आणि काम इतकं मस्त झालं आहे की आपलं स्लॅब टाकताना आपल्या एकसुद्धा लादी फुटली नाही आहे. काही काही ठिकाणी एकदम थोडं थोडं क्रॅक्स गेले आहेत, जसं की इकडे, पण मोस्ट ऑफ सगळ्या लाद्या घराच्या आहेत त्या एकदम सेफ आहेत. खूप छान असं काम केलं आहे. ही आपली रूम होती, ही आई पप्पा त्यांची जी रूम आहे, सेकंड रूम जी आपली ती. हा आपला हॉल आणि किचन. तिकडेच आपण मस्त अशा शिड्या केल्या आहेत आणि वरचं तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवते. आणि ही आपली cute cute family member coffee, खूप मस्तीखोर आहे. तुम्हाला एकदा ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि आपली कॉफी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. दोन मिनटं पण ती स्वस्थ बसत नाही, खाली सोडली तर उड्या मारायला लागेल. अशी क्यूट कॉफी आहे. आपल्या कॉफीला खूप सारं प्रेम द्या. ही बघा कशी छन्नुली आज टिकली लावल्या छोनूने, आमच्या छोनूने टिकली लावली आहे.
कॉफीसोबत मस्ती करून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी साफसफाईला सुरुवात केली. झाडूने शक्य होईल तेवढी आम्ही पहिला माती काढून घेतली. त्यानंतर आम्ही पाणी आणि खराटा घेऊन पूर्ण लाद्या स्वच्छ करून घेतल्या. लाद्या स्वच्छ झाल्यानंतर किचनच्या कट्ट्यावरच्या ज्या टाईल्स होत्या त्या आम्ही घासून स्वच्छ केल्या आणि संपूर्ण घर क्लीन करून घेतलं. घर आणि आपलं नातं किती घट्ट असतं ना, चार दिवस लांब राहिल्यानंतर पाचव्या दिवशी आपल्याला आपल्या घराची आठवण येते. तसंच आम्हाला सुद्धा आमच्या घराची आठवण येत होती. त्या उत्साहामध्ये आम्ही संपूर्ण स्वच्छता करून घेतली आणि त्याच रात्री आम्ही आमच्या घरात राहायला आलो.
घराची ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट कामं करून घेतली आहे साफसफाईची. आता थोडीफार राहिली आहे, पण आता जस्ट थोडं थोडं सामान शिफ्टिंग करायचं आहे, तर त्याचं काम चालू आहे. जस्ट आंघोळ झाली आणि सर्वात पहिला तर आपले देवबाप्पा आहेत, त्यांना घरात आणायचं आहे, तर त्यासाठी देवबाप्पा आणून ठेवले आहेत. आता त्यांना मांडायचं आहे, तर ते सगळं काम चालू आहे. हे आपलं वरती हॉलचं काम चालू आहे आणि आता जस्ट पावसात तर हेच करणार, पावसानंतर म्हणजे दिवाळीच्या टायमामध्ये आपण दुसरं काम करायला घेणार आहे. आणि आमचे आंबे दाखवते तुम्हाला, हे बघा मस्त. आता गॅलरीमधून आंबा काढायचा. हे आंबे गेल्या वर्षी आमचे अर्धे खाऊन संपून झालेले आणि ह्या वेळेस हे तयार झालेत आणि ह्यांना काढायचं आणि पिकत घालायचं. हा एकच आमचा आंबा आला आहे, बाकी कोणतेच आंबे आले नाहीत आणि ते पण थोडेसेच आले.
यावर्षी मनसोक्त असे आंबे नाही आम्हाला खायला भेटले. अयो. आणि हे थोडंसं असं आमचं काम चालू आहे. हा आमचा दुसरा आंबा आहे तोतापुरीचा, जो भाजीला वापरतात, तो पण आता तयार होतो. हा सीझनला तर ह्या झाडाचे सगळे आंबे संपून गेलेले असतात आणि तेव्हा हे तयार झालं यावर्षी. सगळं लेट लेट चाललंय. फायनली आपलं देवारघर लावून झालं आहे. हे असं वाकडं का काम केलं आहे तर त्याचा थोडं कन्स्ट्रक्शन चुकलं आहे, आम्हाला माहीत नव्हतं ते बांधताना, त्याच्यामुळे ते आता रिपेअर करायचं आहे, त्याचा तोंड इथून करायचं आहे. आजरी अलिशा व्हिडिओ मध्ये यायला एवढी लाजते, एवढी लाजते, बघ कशी हसते. इकडे आम्ही सर्व सामान आणून टाकलं आहे आणि तर ते हळूहळू अरेंज करायचं आहे. सगळा पसारा पडला आहे. अर्ध किचन मधलं सामान किचन मध्ये सुद्धा आणून टाकलं आहे. पूर्ण किचन पण सेटअप करायचं आहे. आणि ही आई त्यांची रूम, तिकडे सगळे गोणी पडले आहेत.
आणि फायनली ती वेळ आली, आम्ही त्या शेडमध्ये राहत होतो त्या शेडला बाय बाय करण्याची. मी अलिशाचा व्हिडिओ काढला होता, त्यामुळे अलिशाने माझा त्या सामान उचलून आणताना व्हिडिओ काढलेला. आणि कोण कोण माझ्यासारखं आहे जे डोक्यावर सामान घेऊन यायला ज्यांना लाज वाटत नाही, त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा.
हा पोट पण दिसत असेल ना. आणि ती थोडी लाजते पण आमची अलिशा, आणि खूप छान अशी काम करते, बघा कशी लाजते.
सर्व गोष्टी आवरता आवरता आता रात्रीचे दोन वाजले आहेत आणि आता आपण आपला ब्लॉगसुद्धा इथेच थांबूया. भेटू असा छानसा ब्लॉग घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि इथे आपली कॉफी आहे ती खेळत आहे. तर सर्वांना good night and bye bye. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.